हुकुमशाही विरुद्ध तरुणाईचा उठाव, डीजे सुदान गुरुंगचा ऐतिहासिक लढा, जेनझीचं बंड, एक डीजेचे नेतृत्व, नेपाळच्या सत्तेचा खेळ खंडोबा. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात आपला आवाज न्यूज नेटवर्क. छत्तीस वर्षांचे सुदान गुरुंग हे कोणतेही पॉलिटिशियन्स नाहीत, हे एक सामान्य उद्योजक होते. काठमांडूमधल्या ओ एम जी नाईट क्लबचे ते मालक होते. त्यांचा डीजे हा अतिशय लोकप्रिय होता. सगळं काही अगदी सुरळीत चालू होतं. पण दोन हजार पंधरा साली नेपाळमध्ये आलेल्या एका भूकंपाने त्यांचं आयुष्य बदलून टाकलं. हा भूकंप प्रचंड भीषण होता. त्यात साधारणपणे नऊ हजार लोकांचा बळी गेला. त्याच आपत्तीत सुदान गुरुंग यांनी आपल्या स्वतःच्या हातात एक मूल गमावलं. जीव सोडणारं केवळ हे लेकरू, त्याचा निरागस चेहरा आणि हादरवून टाकणारी ती परिस्थिती गुरुंग कधीच विसरू शकले नाहीत. तेव्हा पहिल्यांदा त्यांनी मदतीकरिता सोशल मीडियावर हाक दिली आणि त्यांच्या मदतीकरिता दोनशेहून अधिक स्वयंसेवक जातीनं हजर राहिले. आणि या सगळ्यामधूनच जन्माला आलं हामी नेपाळ संघटनेचं नाव. हामी नेपाळ नावाच्या संघटनेनं अनेक सामाजिक कामं केली आहेत. सुरुवातीला भूकंप मदत कार्य, नंतर तळागाळातल्या सामाजिक आणि विविध अशा उपक्रमांसाठी काम, कोविड काळामध्ये मदत करणं, अगदी टर्कीला सुद्धा मदतीचा हात या हमी नेपाळने दिलेला आहे. हळूहळू या संघटनेचा व्याप वाढत गेला आणि गुरुंग तरुणांचे हिरो बनत गेले. अशातच नेपाळ सरकारनं चार सप्टेंबरला Facebook, Instagram, WhatsApp, YouTube, X पूर्वीचे ट्विटर यासारख्या एकूण सव्वीस ॲप्सवर नेपाळमध्ये बंदी लादली. यामुळे मोठ्या प्रमाणातच नेपाली तरुण नाराज झाला, आक्रमक झाला. त्यांनाही हुकुमशाहीच वाटली. पण सरकारच्या या निर्णयाविरोधात करायचं तरी काय असा प्रश्न जेनझी समोर म्हणजेच तरुणाई समोर पडलेला होता. याच प्रश्नाला सुदान गुरुंग यांनी उत्तर शोधलं. सोशल मीडिया ब्लॅकआउटच्या आधीच सुदान गुरुंग आणि त्यांच्या टीमने इंस्टाग्राम, डिस्कॉर्ड असे सगळे ॲप्स वापरून आठ सप्टेंबरला काठमांडूच्या मैतली घर मंडला इथं एका भव्यशाली रॅलीचं आयोजन केलं. त्यांनी व्हिडिओद्वारे आंदोलकांना या संदर्भातील एक स्पष्ट सूचना केली होती की आंदोलन शांततेत करावं, विद्यार्थ्यांनी गणवेशातच आंदोलनात सहभागी व्हावं, निषेध म्हणून हातात एक पुस्तक सोबत आणावं, शांततेत आणि शिस्तीत आंदोलन पुकारावं असे त्यांनी स्पष्टपणे रॅली संदर्भात सांगितलं होतं. त्यांच्या त्या आव्हानाला देशभरात तरुणांनी जबरदस्त प्रतिसाद दिला. ठरल्याप्रमाणे आठ सप्टेंबरला हजारो आंदोलकांनी संसदकडे कूच केली आणि काही आंदोलकांनी बॅरिगेट सुद्धा तोडले. पोलिसांनीही बळाचा वापर केला. पोलिसांनी थेट पाण्याचा तोफा.
रबर बुलेट्स आणि जिवंत काडतूसही वापरली. त्यामुळे या सगळ्या रॅलीमध्ये ट्रॉमा वॉर्ड जखमींनी भरून गेले आणि कमीत कमी एकोणीस आंदोलक ठार झाले. त्यामुळे विद्यार्थी अधिकच आक्रमक झाले. दरम्यान विद्यार्थ्यांना मारू नका, केपी चोर देश सोड अशा घोषणा नेपाळमध्ये दुमदुमू लागल्या. काठमांडूसह पोखरा, बुटवल, भैरावा या शहरांमध्ये कर्फ्यू लागू करण्यात आले. पाहता पाहता पंतप्रधान के पी शर्मा ओली यांच्याही घरावर हल्ला झाला, दगडफेक झाली, तोडफोड झाली, इतर नेत्यांचीही घरं जाळली गेली. याच हिंसाचारानं सरकारची मूळ पुरती हलवली. सगळ्यात आधी नेपाळच्या गृहमंत्र्याने राजीनामा दिला, नंतर कृषी मंत्री, युवा मंत्री, जलमंत्र्यांनीही राजीनामा देऊन टाकले. शेवटी पंतप्रधान ओली यांनीही राजीनामा दिला. इतक्यातच राष्ट्राध्यक्ष पौडेल यांनी सुद्धा आपलं पद सोडलं. नेपाळमधल्या या आंदोलनाला जेनझी प्रोटेस्ट म्हणून जगभरात ओळख मिळाली. जेनझी प्रोटेस्ट ही जी ओळख आहे तिनेच हे आंदोलन ओळखून आले. तरुणाईच्या अस्वस्थतेचं प्रतीक म्हणजे जेनझी आंदोलन, ज्याचा मुख्य चेहरा एक डीजेवाला सामान्य उद्योजक ठरला. या आंदोलनानं सरकार जवळपास पाडलंय, पण नेपाळचं भविष्य अजूनही धोक्यात आहे. आता प्रश्न इतकाच आहे, या क्रांतीनंतर नेपाळचा नवा चेहरा कोण असेल? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा व पाहत रहा आपलाआवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.